नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. नेमकी शासन निर्णय हा का आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन GR, नवीन नवीन अपडेटेड बातम्याही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण GR हा जाणून घेऊयात. भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील विद्यार्थ्यांना शहरातील इंग्रजी माध्यमाच्या नामांकित निवासी शाळांमध्ये शिक्षण देणे या योजनेअंतर्गत मान्यता देण्यात आलेली दरवर्षी 5500 विद्यार्थी संख्या वाढवून ती दरवर्षी 10,000 करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले धनगर समाजातील जे काही विद्यार्थी मित्र जे काही असणार आहे त्यांचे शहरातील जी काही इंग्रजी माध्यमाच्या जे काही नामांकित शाळा आहे त्यामध्ये शिक्षण देणे या योजनेकरिता मान्यता देण्यात आलेली जी काही दरवर्षीची जी काही संख्या होती ती म्हणजे की एकूण 5500 एवढी ही होती आणि ती वाढवून आता दरवर्षी 10,000 करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फे हा GR आला आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की 5 मार्च 2024 म्हणजे की आत्ताच जस्ट हा आलेला GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचत आहे. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण GR शासन निर्णय हा जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना: भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षणात मागे पडू नये तसेच उच्च शिक्षणाच्या बदलत्या परिस्थितीशी त्यांना जुळवून घेणे शक्य व्हावे यासाठी संदर्भाधीन क्रमांक 2 येथील दिनांक 4/9/2019च्या शासन निर्णयान्वये भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील दरवर्षी 5500 विद्यार्थ्यांना शहरातील इंग्रजी माध्यमाच्या नामांकित निवासी शाळांमध्ये शिक्षण देण्याबाबतचा निर्णय घेण्यात आला आहे. सद्यस्थितीमध्ये सदर योजनेमध्ये भटक्या जमाती क्रमांक क प्रवर्गातील विद्यार्थ्यांना लाभ देण्यासाठी मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. तथापि सदर योजनेसाठी विद्यार्थी संख्या मर्यादित असल्याने मागणीनुसार धनगर समाजातील विद्यार्थ्यांच्या प्रवेशास मंजुरी देणे विभागास शक्य होत नाही. सदर योजनेचा लाभ धनगर समाजातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना व्हावा यासाठी विद्यार्थी संख्येत वाढ करणे आवश्यक असल्याने या विभागाच्या दिनांक 4/9/2019च्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली दरवर्षी 5500 विद्यार्थी संख्या वाढवून ती दरवर्षी 10,000 करण्याची तसेच या विभागाच्या दिनांक 4/9/2019च्या शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आलेल्या शाळा निवडीच्या निकषांमध्ये तसेच विद्यार्थी निवडीच्या निकषांमध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
त्या अनुषंगाने माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजीच्या बैठकीत मान्यतेनुसार पुढीलप्रमाणे निर्णय हा घेण्यात आला आहे. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहेत की यामध्ये आपण पाहिले आहे की 4/9/2019चा जो काही या अगोदरचा जो काही शासन निर्णय होता त्यामध्ये जी काही विद्यार्थी संख्या होती ही 5500 ही एवढी ठरवण्यात आलेली होती आणि 25 फेब्रुवारी 2024 रोजी झालेली जी काही बैठक आहे त्यामध्ये ही संख्या वाढवून 10,000 करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. नेमकी शासन निर्णय काय देण्यात आला आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील विद्यार्थ्यांना शहरातील इंग्रजी माध्यमाच्या नामांकित शाळांमध्ये शिक्षण देणे या योजनेअंतर्गत या विभागाच्या संदर्भातील क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली दरवर्षी 5500 विद्यार्थी संख्या वाढवून ती 10,000 करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तसेच वाढीव 4500 विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्षी अंदाजे 31.50 कोटी वाढीव खर्चाची तरतूद योजनेच्या लेखाशीर्षका अंतर्गत करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की एकूण जी काही अगोदरची जी काही संख्या होती एकूण 5500 विद्यार्थी संख्या वाढून ती आता 10,000 करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. आणि जे काही वाढीव विद्यार्थी असणार आहेत 4500 यासाठी प्रतिवर्षी जे काही अंदाजित रुपये जे काही असणार आहेत ते म्हणजे की 31.50 कोटी वाढीव खर्चाची तरतूद या शासन निर्णयाद्वारे करण्यात आलेली आहे. चला तर पाहूयात या समोरील अपडेट. सदर योजनेअंतर्गत आजखेरीस मान्यता देण्यात आलेल्या एकूण 16,350 विद्यार्थ्यांकरिता एकूण 114.45 कोटी खर्च अपेक्षित असून सदर खर्च मूळ तरतुदीपेक्षा अधिक असल्याने वाढलेल्या विद्यार्थी संख्येस 16,350 वजा 5,500 बरोबर 10,850 व वाढलेल्या खर्चास एकूण रुपये 114.45 कोटी रुपये वजा 50 कोटी एकूण रुपये 64.45 कोटी शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तसेच संदर्भाधीन दिनांक 4/9/2019च्या शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आलेल्या शाळा निवडीच्या निकषांमध्ये तसेच विद्यार्थी निवडीच्या निकषांमध्ये खालीलप्रमाणे अतिरिक्त निकषांचा समावेश करण्यात शासनाची मान्यता देण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक 4/9/2019 मधील परिच्छेद 7(अ) 1 मध्ये नमूद शाळाविषयक निकष व्यतिरिक्त खालीलप्रमाणे अतिरिक्त निकषांचा समावेश करण्यात येत आहे. नेमके कुठले निकष हे समावेश करण्यात आलेले आहेत ते आपण पाहूयात. संबंधित शाळांचा मागील 3 वर्षाचा निकाल किमान 80% असावा. शिक्षण विभागाकडून शिक्षकांची वैयक्तिक मान्यता घ्यावी. शालेय शिक्षण विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या शाळांच्या गुणवत्ता निर्देशांक निश्चित प्रयोगानुसार जास्तीत जास्त गुणांक प्राप्त करणाऱ्या शाळांची निवड करण्यात यावी. शाळेची संपूर्ण माहिती असलेली स्वतंत्र वेबसाईट असणे आवश्यक राहील. RTE act 2009मधील तरतुदीप्रमाणे प्रत्येक शाळेमध्ये शाळा व्यवस्थापन समिती स्थापन करणे बंधनकारक करण्यात येऊन समितीमध्ये विद्यार्थ्यांच्या पालकांना पुरेसे प्रतिनिधित्व देणे बंधनकारक राहील. म्हणजेच की पेरेंट टीचर असोसिएशन. म्हणजेच प्रत्येक शाळेमध्ये जे काही शाळा व्यवस्थापन समिती स्थापन करणे ही जी काही बंधनकारक करण्यात येणार आहे, यामध्ये या समितीमध्ये एकूण विद्यार्थ्यांच्या पालकांचा पुरेसे प्रतिनिधित्व देणे बंधनकारक या ठिकाणी राहणार आहे. चला तर यानंतरची अपडेट आपण जाणून घेऊयात. एखादा विद्यार्थी शैक्षणिक प्रगतीमध्ये मागं पडत असल्यास त्याकरिता पूर्ण वेळ शिक्षकाची नियुक्ती करणे बंधनकारक या ठिकाणी राहील. शाळेने स्वच्छतेबाबतचे सर्व निकष पाळणे बंधनकारक राहील. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचे मूल्यांकन करण्याकरिता प्रत्येक सहामाहीला विविध स्पर्धांचे आयोजन करणे शाळेस बंधनकारक राहील. शालेय शिक्षण विभागामार्फत वेळोवेळी लागू करण्यात येणारे शासन निर्णय, नियम, अटी, शर्यतींचे पालन करणे शाळेस बंधनकारक राहील. शासनाने निश्चित केलेल्या निकषांची पूर्तता करणाऱ्या पात्र शाळांपैकी 90पेक्षा जास्त गुणांक प्राप्त झालेल्या शाळांना त्यांची क्षमता तसेच इतर बाबी विचारात घेऊन प्रथम टप्प्यात विद्यार्थ्यांचे वाटप करण्यात यावे. प्रथम टप्प्यातील विद्यार्थी वाटप झाल्यानंतर विद्यार्थी शिल्लक राहत असल्यास पात्र शाळांपैकी 80% जास्त गुणांक प्राप्त झालेल्या शाळांना त्यांची क्षमता तसेच इतर बाबी विचारात घेऊन दुसऱ्या टप्प्यात विद्यार्थ्यांचे वाटप करावे व हीच कार्यपद्धती विद्यार्थ्यांचे वाटप पूर्ण होईपर्यंत पुढील टप्प्यांपर्यंत 60 गुणांकांपर्यंत राबवावी. तसेच शासन निर्णय दिनांक 4/9/2019 मधील परिच्छेद 3 मध्ये विद्यार्थी निवडीचे निकष निश्चित करण्यात आले असून त्या व्यतिरिक्त खालीलप्रमाणे अतिरिक्त निकषांचा समावेश करण्यात येत आहे. मान्यताप्राप्त संख्येचा जास्त अर्ज प्राप्त झाल्यास खालील विद्यार्थ्यांना प्राधान्याने प्रवेश देण्यात यावेत. RTE अंतर्गत अर्ज केलेल्या तथापि निवड न झालेल्या पात्र लाभार्थी मुले, दारिद्र्य रेषेखालील विधवा, घटस्फोटित, निराधार, अपंग, भूमिहीन कुटुंबातील विद्यार्थी तसेच इयत्ता दुसरी ते पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या शाळेच्या उपस्थितीच्या आधारे शाळेत प्रवेश प्राधान्य देण्यात येईल. निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यांकन करण्यात यावे. वरील परिच्छेद क्रमांक 4 व 5 मध्ये नमूदप्रमाणे सुधारणा वगळता संदर्भाधीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयातील इतर तरतुदी, निकष यामध्ये कोणताही बदल राहणार नाही.
भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील विद्यार्थ्यांना शहरातील इंग्रजी माध्यमाच्या नामांकित निवासी शाळांमध्ये शिक्षण देणे या योजनेअंतर्गत प्रस्ताव सादर करताना इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या क्षेत्रीय यंत्रणेने वरीलप्रमाणे नमूद अतिरिक्त निकष लक्षात घेऊन प्रस्ताव सादर करण्याची कारवाई करावी. सदर शासन निर्णय नियोजन विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 154/2023 दिनांक 18/7/2023 अन्वये प्राप्त झालेल्या सहमतीने तसेच वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 115/व्यय 14 दिनांक 15/2/2024 अन्वये प्राप्त सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध केला असून त्याबद्दलचा जो काही संगणक संकेतांक जो काही आहे तो म्हणजे की 202403051159070834 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही GR आहे तो डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही आपली जी काही महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही GR आहे तो डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून याबद्दलची तुम्ही जी काही PDF आहे ती डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, अपडेटेड बातमी जी काही आहे तीही सर्व समजलीच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.